कोण मोठं झाल्यावर येणार आहे? ए चला लवकर. ए सई सैजू, अरे गप्पा झाल्या तुमच्या, चला. अजून गप्पा मारतात, रात्रभर झाले नाही वाटते गप्पा मारून. आणि हा हिरो कुठे निघालाय?
जाऊ का आता मी? तुझा बर का मग आता कधी येणार आहे तू?
जाऊ गोलू दादू.
मोठा झाल्यावर येणार आहे ना?
अयो आमची स्नेहल दीदी. ए स्नेहल दीदी, अयो कशा हसते स्नेहल. चलो सैजू, टॅब घेतला वय?
यायचं नाही, जायचं नाही.
सैजूला जाऊच वाटत नाही गाडीत. चलो चलो.
बोलू म्हणतात का रे? ए थांब ग.
घे लवकर घे. आजीला म्हणा मी येतो. अयो डोक्याला लावायचा हात बघ ना, डोक्याला लावायचा हात. आता हात देतो बघा, आता डोक्याला कसा हात लावतोय. अयो
कपाळातच गेले बा सगळे फोटो.
अयो लयच भारी करतोय अगं.
कोण करायचं?
मोठ्या दीदीला कर ना बाळा, मोठ्या दीदीला.
गोलूला पण कर.
लहान झाला तर.
गोलू पण मोठा आहे.
आता श्रीची बारी.
अयो, श्रीला किती हसू.
पुढच्या वेळेस.
स्नेहल कर, स्नेहल
अयो कितना प्यारा भाई है रे, छोटासा.
हे विसरून राहिली इकडं दीदी आपली मोठी.
सगळ्यात मोठी दीदी.
कलवरा कलवरा.
तेवढंच तर पाय बघत आहे, तोंड बघानाच.
करतो, हुशार आहे ते.
हा इकडे बघ. आणि तू?
ए अय, काय बोलावं तेच कळलं नाही.
गोल गोल घुमके.
देवांश.
आराम कर रे.
एक नंबर.
हा?
कोण काय हो असं म्हणतात का?
देऊ.
देवांश इकडे बघ, स्माइल दिखा. ओ, बाबा आले, बाबा आले. अको बाबा.
बाबाला कोण करणार जय जय?
तसं बाबाला कर.
बाबाला जय जय.
बाबाला म्हणाव येऊ कमी म्हणाव.
हा ये करायचं मायापाशीच.
बाबाला म्हणा मोबाईल नीट करून ठेवा.
मग ते तू म्हणते तसंच म्हणला ना, तो खरं बोलला. राहू दे, राहू दे, काय नाही.
डायपल बॉय पण पाया पडणार नाही.
राहू दे, राहू दे, राहू दे.
पुढच्या वेळेस पडन त्या मनाने.
हा गोलू, बाय बाय. जाऊ जाऊ आम्ही. गोलू खेळायला आलता बाबू.
नाही, ते गाडीत बसायचंय ना.
देवांश.
रेल्वे येते आता, रेल्वे आपली तिकडे.
कोण हळद घेतलं का थोडस? होय ग?
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आम्ही निघालो आहोत पुण्याला, कारण आम्हाला जायचं होतं पुण्याला, थोडं काम होतं. तर 2 दिवस आधीच आम्ही चाललेलो आहोत. तर काय काम आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच समजेल. तर थोडंसं काम होतं, त्याच्यासाठी सकाळी लवकर निघालेलो आम्ही. आणि सगळेजण बसले, सगळ्या झोपेतून उठले, थोडे आंघोळ वगैरे त्यांना घातली आणि आता निघालो आहोत. तर चला, सगळेजण बसलेत गाडी शांतपणे. आणि गावाकडचे बघा कसं आता वातावरण झाले, कारण पाऊस वगैरे नसल्यामुळे थोडंसं सगळंच झाडं वगैरे वाळून गेलेली आहेत. तशीच चालले माझ्या शेजारीच खेळत.
आपण पुलावरून पहिल्यांदा चाललो ना, फर्स्ट बार. मी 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 पहिल्यांदा जाते. तुम्ही लय वेळा गेला असताना. तुम्ही कुठं मला फिरवता तेव्हा मी पुलांवरून मला पुला खालून घेऊन जातो आपल्या तिकडं. फर्स्ट टाइम. हा, मी फर्स्ट टाइम पाहते बाबा. आपण इकडे जातच नाहीत ना, आपण आष्टीला जातो ना. ये चुईने क्या खाया रे. आणि नगरवरून शक्यतो आता आपण कमीच येतो, तिकडनं जातो. लईच मध्ये मध्ये फेमस झाले ते, नुसते रील काढायचे लोक नगरच्या हायवेवरून. आता गायब झाले.
तू बोलीस ना आता.
मी आले ना आता, त्याच्यामुळे सगळे गायब झाले. मी येते असते.
ग्रीन का है?
पौष्टिक ताक, सबसे अच्छा वाला ताक यहाँ पे मिलता है.
किती?
सबको ला देना.
तीन, चार.
हो.
नहीं चटना, नहीं चटना, मैं काट रही हूँ. ये सबसे ज्यादा.
सोने पिले बघ की.
इसने तो यही काट.
चाचू गेले तर तिथे हे आणते. मी तर पहिल्यांदा बघितलं लॉलीपॉप आणि काय ताक.
अरे, कान में कुछ तो बोलते समय ना, कान में कुछ ठंडा ठंडा हो रहा है.
ताक कसं आहे?
बेस्ट है.
बेस्ट ना?
पानी
पाणी नाही आहे आपल्या इथे.
तर इथं नगरमध्ये ह्यांची मावस बहीण आहे, त्यांच्यापाशी आम्ही गेलो आणि तिथं आम्ही नाश्ता वगैरे केला. त्याच्यानंतर ह्यांची फेवरेट लस्सी पण पिलो नगरमध्येच. त्याच्यानंतर चाललेलो आहोत आता पुण्याला तिथून नगरवरून. तर सगळे गाणे वगैरे थोडं सगळे फ्रेश झाले होते आणि इथं चाललं आहे सगळ्यांचा मस्त गाणे लावले, डान्स वगैरे पण चाललं आहे. देवांश पण, सगळ्यांनी लॉलीपॉप वगैरे खायला घेतले ते आणि थोडा टाईमपास म्हणून गाणे लावलेत, कारण सकाळ सकाळ झोप झालेली सगळ्यांची. आणि देवांश पण मस्त मस्ती करत होता गाडीमध्ये. शेजूचं काय सांगायलाच नको, ड्रामे एवढं डान्सच पाहिजे तिला घरात पण गाडीत पण सगळीकडे.
भैया, एक बनाना शेक बना दो. और तुम्हारा?
जरा धुली ना उसकी.
हाँ हाँ, मिल गया.
जूस पिला दो.
मौसमी का मूड ऑफ है.
जूस पिला दो, मूड ऑफ है मेरा. जूस पिला दो मौसम.
तर पुण्याला आम्ही काल रात्री जाणार होतो, तर कॅन्सल झालं आणि आज सकाळी अचानक आम्ही 6 वाजताच घरातून निघालो, सगळी तयारी वगैरे करून. आणि घरी गेल्यानंतर अचानक आईने त्यांनी वडापाव केले होते, मग सगळ्यांनी तेच पोटभर खाल्ले. आणि नंतर पाहूयात चला, सगळे आले होते माझ्या बहिणीचे मुलं वगैरे सगळे, आणि बहीण पण येणार आहे.
काय चाललंय बघ ना या तिघा जणांचं.
काय करते बाळा?
ए, टीव्हीला चांगलं काहीतरी लावा ना. हे की हो की काय आई, मग ते ते खालचं उभं राहिलं, वरच नाही पडायचं. माल हो गया माल. चलो चला, लय भूक लागली आता.
तुम्हाला खारट खायची सवय आम्हाला, मला आम्ही नाही एवढी खारट भाजी खात. मी तुम्हाला, मी तुला काय म्हणलं, तुम्हाला ठीक राहील. श्री काढतोय सारखी टिकली म्हणून टिकली. मी ही लावलाय, सिंदूरच लावलाय आणि तरी काढीत होता तो, माहितीये का? चला चला चला, लय भूक लागली आहे. दादा ती कधी येतात ग?
तर बाहेर आल्यानंतर जेवण केलं आणि मस्त चालल्यात गप्पा बहिणी बहिणींच्या. आणि माझ्या मामाचा मुलगा आणि त्याची बायको पण आलते. तर TV बघत सगळे मुलं वगैरे आमचं चालल्यात गप्पा मारायच्या आणि आईचं पण. तर चला, कसं वाटतंय मस्त. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि श्री सोबत त्याचे बाबा बघा कसे खेळतात.
धर, धर. आबा आबा, हे माझ्या आबा इथं. कोणाचे आबा? बघा ना, उतरले माझ्याकडून उतरून तुमच्याकडे कसं आलंय. अयो अयो. मामा बोलवते, जा मामा तर तिकडं जा, मामाकडं जा ना मामाकडं.
तुम्हाला माहित नाही, माळाचा चौक आहे गायबाने.
आबा आबा, ओ आबा.
आंब्याच्या खाली ना लक्षात दे. आंब्याच्या खाली नाही, आंब्याच्या वरून लक्षात तुम्हाला घेतो. आणि तिथं वर यांना वर आगळ्या घेतली का होय?
तुम्ही लय मस्ती करतात राव खरंच. देवांश तर लय मस्ती खोर आहे.
म्हणजे
सानू, असं नाही मारायचं. तो आधी बघ की, आधी आधी काय घेऊन आलाय?
कितीला एक टिप्पर?
बाला, तू पण हाल म्हणीन.
कुठं आणलंय?
देवांश, देवांश, असं नाही मारायचं. देवांश पायात घालते.
पंचायत घेतली आपल्या आम्हाला आता एक पाहिजे.
अयो आबा आबा, बघ की तोंड.
हा? शागरची का? बाबा, शागरची वाणी सोन्याची काय रे बाबू? ए, काय काय मोबाईल घेतो? मोबाईल तू मोबाईल घेतो. श्री.
ठेवून द्यायचं मग.
बाई, बस तू पिशवी.
श्री, मोबाईल कुठे मोबाईल?
ओके, आधी पण लई चित्र आहे बाई, कुठं बी जाते.
वरून लाव, वरून लाव. ओ, गेले रे, गेले.
अयो, कसं अयो तिची. तू पण जा, तू पण जा आता.
श्री श्री.
काय केलंय तोंडाला सांगू तू? आधी बघ की.